मंडळी, सध्या जग मोठ्या वेगानं बदलतंय. त्यात रोबोट्स आपल्या आयुष्यातील अनेक पैलू बदलतात. आर्टिफिशियल इंटेलिजन्स नंतर रोबोट्स अधिक स्मार्ट आणि सक्षम झालेले आहेत. बऱ्याच क्षेत्रांमध्ये रोबोट्स अशा प्रकारे काम करतायत की ते माणूस आहे की रोबोट यांच्यातली ओळख पटवणं आपल्यासाठी कठीण होईल. आताही या व्हिडिओत मी तुम्हाला हुबेहूब स्त्रीसारख्या दिसणाऱ्या रोबोविषयी माहिती सांगणार आहे. चीनच्या नोएटिक्स या कंपनीनं हॉब्स डब्ल्यू वन नावाचा एक प्रगत ह्युमनॉइड अर्थात मानवी रूप असलेला रोबो लॉन्च केला आहे. हा रोबो विशेषतः सेवा क्षेत्रातील कामांसाठी विकसित करण्यात आला असून तो भावना समजू शकतो आणि लोकांशी संवादही साधू शकतो. या रोबोचा चेहरा बायोनिक तंत्रज्ञानानं बनवला असून त्यावर मानवी त्वचेसारखी दिसणारी त्वचा ही बसवली गेलेली आहे. हॉब्स डब्ल्यू वनचे हात सिक्स डिग्री ऑफ फ्रीडमसह बनवलेले आहेत, म्हणजेच ते सर्व दिशांना फिरू शकतात. यामुळे हा रोबो वस्तू पकडणं, इशारा करणं किंवा छोटी मोठी कामं सहज करू शकतो. हा रोबो पाहुण्यांचं स्वागत करू शकतो आणि त्यांना रस्ताही दाखवू शकतो. यावर एक मोठी स्क्रीन देखील आहे, ज्याद्वारे तो आपल्या भावना व्यक्त करतो आणि हा रोबो हॉटेल, दुकानं, शाळा आणि कार्यालयांमध्ये रिसेप्शनिस्ट म्हणून उत्तम कामही करू शकतो. तो स्वतःहून खोल्यांचे नकाशे तयार करू शकतो आणि कोणाच्याही मदतीशिवाय अडथळ्यांमधून वाट काढत फिरू शकतो. कंपनीच्या मते हा रोबो माणसांची जागा घेणार नसून केवळ त्यांच्या कामात मदत करेल. नोएटिक्स कंपनीनं यापूर्वी भूमी नावाचा लहान मुलाच्या आकाराचा स्वस्त रोबो लॉन्च केला होता. ह्युमनॉइड रोबोंच्या किमती लाखो रुपयांमध्ये असतात, मात्र नोएटिक्सनं स्वतःचे पार्ट्स आणि वजनानं हलके साहित्य वापरून या किमती कमी केलेल्या आहेत. या कंपनीला नुकतंच एक्केचाळीस दशलक्ष डॉलर्सचा निधीही मिळाला आहे. त्याद्वारे त्यांना ह्युमनॉइड रोबो प्रत्येक घराघरामध्ये पोहोचवायचेही आहेत. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.